माझा भाऊ खूप मोठा डॉक्टर होता. तो बायकांना वजन कमी करायचं औषध देत असायचा. त्या बायका माझ्या भावाकडून औषध घेऊन जायच्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच बारीक व्हायच्या. मीही खूप जाड होते, पण मी ते औषध मागितलं की भैया मला कायम ओरडून गप्प बसवायचा. एक दिवस मी वेश बदलून भैयाकडे हॉस्पिटलमध्ये गेले आणि मी ते औषध खाल्लं, पण माझ्यासोबत असं काही विचित्र घडलं. माझं नाव रेखा. माझ्या आईवडिलांचा माझ्या लहानपणीच मृत्यू झाला होता, पण माझ्या भैया आणि वहिनीने आम्हाला कोणतीच कमी भासू दिली नव्हती. घरामध्ये मी, माझा भाऊ, वहिनी, आजी आणि माझी एक बहीण होती, जी खूपच सुंदर होती. माझं ग्रॅज्युएशन झालं होतं. मी शरीराने खूपच जाड होती, पण अभ्यासात खूपच हुशार आणि कामातही खूप हुशार होते. पण माझ्या जाडपणामुळे सगळे माझ्यापासून लांब राहत असत, कारण माझं वजन 23व्या वर्षी 90 किलो होतं. लोक माझ्यातले चांगले गुण सोडून फक्त माझ्यामधली एक कमी लक्षात घेत होते आणि त्यामुळेच मी डाएट पण करत असायचे आणि जिमला गेलं तरी काही फरक पडत नव्हता. पण मी वजन कमी करणार असा ठाम निश्चय केला होता. मी कितीही काहीही केलं तरी फक्त 5 ते 6 किलो वजन कमी व्हायचं. लोक मला बघायला आली तर तारीफ करायचे, पण पुढे असं काही बोलायचे की मुलगी थोडी बारीक असायला हवी होती. लोक माझ्यावर वाईट वाईट कॉमेंट्स पास करत असायचे. मला पण वाटायचं की मीही बारीक व्हावं आणि आवडेल ते कपडे घालावे आणि सुंदर दिसावं, पण तसं होणं खूप अवघड होतं. लोकांचं बोलणं ऐकून मी शांत बसायचे, कारण माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता. असंही मी कोणाकोणाला उत्तर देणार होते. माझ्या आजीचं असं म्हणणं होतं की मी लहानपणीपासून अशीच आहे, म्हणून तुला कोणत्याच औषधाचा काही फायदा होत नाही. आणि रोज मला जेवण करताना आजीचं बोलणं ऐकावं लागायचं. पण मी खूप कमी खात असे, तरीही बोलणं ऐकून घ्यावं लागत असे. आमच्या घरात मी एकटीच अशी जाड होते. माझी बहीण मात्र खूप बारीक होती आणि आम्ही एकाच कॉलेजमध्ये असल्यामुळे मला खूप ऐकून घ्यावं लागत होतं. माझ्या बहिणीला तिच्या बारीकपणावर खूप घमेंड होता. तीही मला कायम वाईट बोलत असायची. ती म्हणायची की तुझ्या या जाडीमुळे तू काहीच करू शकत नाहीस आणि तू कोणत्याही अँगलने मुलगी वाटत नाहीस. मी म्हणूनच तिच्यापासून लांब राहत असायचे आणि मला तिचा खूप राग येत असायचा. ती माझ्या कमजोरीचा असा वाईट वापर करून घ्यायची. तिच्या वागण्यामुळे मी खूपच खचून गेले होते. असं करत मी माझे दिवस काढत होते. एक दिवस माझ्यासाठी खूप खास उजाडला, कारण माझ्या वहिनीने माझ्यासाठी पंडितला बोलवून एक चांगला मुलगा बघायला सांगितलं होतं. मी आधीच वहिनीला सांगितलं होतं की मला एका श्रीमंत मुलाशी लग्न करायचं आहे. माझं लग्न होत नसल्यामुळे माझ्या वहिनीने 10 लाख रुपये हुंडा रक्कम ठेवली होती आणि त्यामुळे माझ्या वहिनीने मला सांगितलं होतं की काहीही करून वजन कमी करण्याकडे लक्ष दे आणि बारीक होऊनच दाखव, जेणेकरून तुला चांगलं स्थळ येईल. आता मला काहीही करून वजन कमी करायचं होतं, त्यामुळे मला माझ्या बहिणीला धरूनच राहायचं होतं, कारण तीच मला यामध्ये मदत करू शकत होती. आमच्या शेजारी नवीन रेश्मा काकू आल्या होत्या. त्यांचं आमच्या घरी येणं जाणं खूप वाढलं होतं. त्यांच्या घरामध्ये त्यांचा नवरा आणि त्यांचा एक मुलगा राहत होते.
मी एका रात्री त्यांच्या घरी गेले, कारण त्यांच्या मुलासाठी ते मुलगी शोधत होते आणि रेश्मा काकूंना माझा स्वभाव आणि वागणं खूप आवडलं होतं. तसंच त्यांच्या मुलासाठीही मी पसंत यावी असं मला वाटत होतं. आणि वहिनीने सांगितलं होतं की तू रेश्मा काकीच्या मुलाला इम्प्रेस केलं की तुझी लाईफ सेट होईल. रेश्मा काकूचा मुलगा माझ्यापेक्षा खूप हँडसम होता. मी माझ्या वहिनीचं ऐकून त्यांच्या घरी येणं जाणं चालू केलं होतं आणि त्याला इम्प्रेस करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. मी जिमला जाऊन 5 महिने झाले होते. मला एक मुलगा बघायला आला. तो येणार आहे म्हणून मी एवढी तयारी केली होती की बस, मी कोणत्या सणासाठीही इतकी तयार झाले नसेल इतकं मी केलं होतं. माझ्या वहिनींनी माझ्या बहिणीला मेकअपसाठी बोलावलं होतं. तिनेही माझा चांगला मेकअप करून दिला होता आणि पाहुण्यांसाठी नाश्ताही करून दिला होता. आणि ती चहा घेऊन पाहुण्यांसमोर गेली आणि ती चूक महागात पडली आणि पाहुणे मला सोडून प्रियाला पसंत करून गेले. मला प्रियाचा अजूनच राग येत होता, पण त्यात तिची काहीच चूक नव्हती. माझ्या भैयाचं माझ्यावर खूप प्रेम होतं. त्याने मला जीवापाड जपलं होतं. तो माझ्या सर्व इच्छा सांगायच्या आधी पूर्ण करायचा. त्याला एक 3 वर्षांची मुलगी होती, पण तो तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये जराही भेदभाव करत नव्हता. खरं तर आता माझं लग्न होत नव्हतं, तर माझी भैया खूप टेन्शन घ्यायला लागले होते. आमच्या शेजारी एक लग्न ठरलं होतं, म्हणून भैया म्हणाले की तूही लग्नाला चल. मला जायची अजिबात इच्छा नव्हती, पण भैयाचं म्हणणं असं होतं की तिथे लग्नामध्ये गेलीस तर तुला चांगली चांगली स्थळं येतील, म्हणून मी लग्नामध्ये गेले. मी गेली खरी, पण ते लग्न त्याच मुलाचं होतं जो मुलगा मला बघायला आला होता. तिथेही लोक मला हसू लागले आणि नाही नाही ते बोलू लागले. मला माहीत होतं मला खालीपणा दाखवण्यासाठी हे सगळं प्रियाने केलं आहे, तरीही मी ते सगळं गप्प गिळत बसले. माझ्या बहिणीला न बघताच सगळी मुले पसंत करून जात होती, पण माझं नाव जरी ऐकलं तरी आमच्या घरी कोण येत नसे. आता तर रेश्मा काकूंच्या मुलाची मागणीही प्रियासाठी आली होती. माझा खूप संताप होत होता. अगोदर कॉलेजमध्ये फ्रेंड्स चिडवत होते, मग घरचेही आणि आता तर नातेवाईक पण चिडवू लागले होते. माझं तर जगणं मुश्किल केलं होतं प्रियाने. कायमच ती मला सर्वांसमोर खालीपणा दाखवायची, पण आता तर तिने हद्दच पार केली होती. माझा हा सगळा राग मी माझ्या मैत्रिणीवर काढला, पण जेव्हा मी तिला हे सगळं सांगायचे तेव्हा ती हेच बोलायची की प्रिया खूप सुंदर दिसते, बहुतेक तिला माझी चेष्टा करायची असेल का? मग मी तिथून रागातून निघून घरी आले आणि सगळी गोष्ट दादा आणि वहिनीला सांगितली की कशी माझी बहीण मला खालीपणा दाखवते. हे सगळं ऐकून भैयाही खूप नाराज झाला. माझा मूड खूपच खराब होता. तो ठीक करण्यासाठी त्यांनी मला खूप हसवलं आणि माझा सगळा राग घालवला. आणि हे फक्त माझे भैया आणि वहिनीच करू शकत होते, कारण त्यांनीच मला कशाची कमी न भासू देता माझ्या चेहऱ्यावर हसू टिकवलं होतं. नंतर मी भैया आणि वहिनीला सांगितलं की माझ्या लग्नाचा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका.
कारण मी बारीक होऊ शकत नाही. त्यामुळे हा विचार तुम्ही काढूनच टाकलेला बरा. आणि त्यांनीही माझ्यासाठी मुलगा बघणं सोडून दिलं होतं. माझ्या भावाचं एक हॉस्पिटल होतं आणि त्याचा लवकर गुण येत होता, त्यामुळे तो खूप फेमस झाला होता. आसपासच्या गावातील सगळे लोक भैयाकडेच येत असत. पण खूप दिवस झाले भैया एका कामामध्ये खूप बिझी होते. बहुतेक तो कोणतं तरी औषध बनवत होता. नंतर मला बाहेरून समजलं की माझे भैया तर वजन कमी करण्याचं औषध बायकांना देत आहेत. पण मग त्याने ही गोष्ट मला का नाही सांगितली या प्रश्नाने माझं मन खूप खात होतं. मी सगळी गोष्ट वहिनीला सांगितली. मी त्या दिवशी निश्चय केला की काहीही झालं तरी मी आज भैयाला हे विचारल्याशिवाय शांत बसणार नाही. इतके दिवस ज्या गोष्टीसाठी माझा इन्सल्ट होत होता ती गोष्ट माझ्या भैयाकडे असून पण त्यांनी मला दिली नव्हती. आणि त्या औषधामुळे एक महिन्याच्या आत कोणताही माणूस बारीक होत होता आणि मला ही गोष्ट का नाही सांगितली या गोष्टीचा मला खूप राग आला होता. मी त्या रात्री भैयाची वाट बघत राहिले. 11 वाजले तरी भैया हॉस्पिटलमधून आले नव्हते. शेवटी 3 वाजता ते घरी आले. मी बोलायला जाणार तोपर्यंत वहिनी म्हणाल्या की भैया खूप थकले आहेत, तू उद्या सकाळी त्यांच्याशी बोल. म्हणून मी न झोपता सकाळ होण्याची आतुरतेने वाट बघत होते. आणि त्या सकाळी मी भैयाकडे त्या औषधांची मागणी केली, पण भैयाने मला साफ नकार दिला. हे ऐकून अजूनच मला राग आला, पण मला वहिनीने इशारा करून शांत बसवलं. मला मात्र समजत नव्हतं की भैयाच्या अशा वागण्याचं काय बरं कारण असावं आणि असं काय कारण आहे जे मला औषध देत नाहीयेत. पण मला काहीही करून ते औषध मिळवायचं होतं आणि म्हणून मी एक प्लॅन बनवला. मी कॉलेजला जात आहे असं सांगून बाहेर पडले आणि कॉलेजला न जाता मैत्रिणीच्या घरी गेले आणि तिच्या आईचे कपडे घालून पूर्ण वेश बदलून मी क्लिनिकवर गेले. इतकी रिस्क मी घेत होते कारण मला माहीत होतं की एकदा का बारीक झाले तर सगळे लोक माझ्या मागे पुढे करतील. मी भैयाकडून औषध घेतलं, पण भैयाला मात्र जराही अंदाज लागू दिला नाही. आता मात्र मी खूप खुश होते. मला असं वाटत होतं की मी परी होऊन जसं काही उडते. मला असं वाटत होतं की मी ते औषध घेतलं की दुसऱ्याच दिवशी बारीक होणार, पण त्याला तर एक महिना जाणार होता. मी ते औषध घेऊन घरी आले आणि ते औषध माझ्या पर्समध्ये लपवून ठेवलं. भैयानी ते औषध घेण्यासाठी योग्य वेळ आणि 15 दिवसांचा टाइम दिला होता. ते औषध दिवसातून 2 वेळा असं 15 दिवस खायचं होतं आणि 15 दिवस झाले की त्यानंतर आणखी 15 दिवस वजन कमी होण्याची वाट बघायची होती. मग महिनाभर मी माझ्या रूममधून बाहेर पडलेच नाही. सगळी कामं मी रूममध्ये बसूनच करत होते आणि फायनली तो दिवस उजाडला. मी आरशासमोर उभी राहून फक्त माझ्याकडे बघतच होते. माझं ते देखणं रूप आणि माझी ती फिगर.
मग मी पटकन कपाटाकडे गेले आणि कपाटातून जीन्स पॅन्ट घेतली, जी की मला वर्षानुवर्ष घालायची इच्छा होती, पण ती वेळच येत नव्हती. मी ती जीन्स घातली आणि नंतर आरशासमोर जाऊन परत ते माझं देखणं रूप बघू लागले. आता मात्र मी ठरवलं होतं की बाकीचे जसे पार्टीला जातात तसं मीही पार्टी करणार. हे सगळं झाल्यानंतर मी मात्र दरवाजा उघडून बाहेर गेले. वहिनी आणि दादा बाहेर सोफ्यावर बसले होते आणि ते कुठली तरी चर्चा करत होते. जणू वहिनीने सगळं आधी दादाला सांगितलं होतं. त्यामुळे मी गेल्यानंतर भैया माझ्याकडे खूप रागाने बघत होता. मी गेल्यावर दादानी मला पहिला प्रश्न केला की तो म्हणजे तुला हे औषध कुठून मिळालं? मी माझ्या मनात थोड्या वेळाकरिता असा विचार केला की मी दादाला खोटं सांगते, पण ते कधी ना कधीतरी बाहेर येणारच होतं. त्यामुळे मी भैयाला सगळं काही जे खरं होतं ते सांगून टाकलं. त्यानंतर मात्र भैयाच्या डोळ्यात मला एक भीतीची भावना दिसत होती. तो खूपच घाबरला होता आणि तो घाबरला असल्यामुळे आम्ही कोणीही काहीही बोललो नाही. पण तो जेव्हा घराबाहेर जात होता तेव्हा मात्र वहिनीने एक प्रश्न विचारला की तुम्ही हे औषध रेखाला का दिलं नाही? त्यावर भैया एकच म्हणाला की हे औषध रेखासाठी बनवलं गेलं नव्हतं. असं बोलून तो घराबाहेर पडला. तो घराबाहेर जाताना एक वेगळीच प्रकारची भीती त्याच्या डोळ्यात दिसत होती. मी आणि वहिनी मात्र विचारात पडलो होतो की भैया असं बोलून का गेला असेल. मी आणि वहिनी आता मात्र खूप टेन्शनमध्ये आलो होतो. आम्ही दोघी भैया घरी यायची वाट बघत होतो, पण तो रात्र झाली तरी घरीच आला नाही. शेवटी 12 वाजता भैया घरी आला. तो येताच वहिनीने त्याच्याजवळ जाऊन एक प्रश्न विचारला की तुम्ही दिवसभर कुठे होता? मी क्लिनिकमध्येही जाऊन आले, पण तुम्ही तिथेही नव्हता. म्हणजे तुम्ही दिवसभर गेला होता तरी कुठे? पण तो वहिनीच्या गोष्टीला इग्नोर करत सरळ रूममध्ये निघून गेला. वहिनी त्याला त्याचं निघून जाण्याचं कारण विचारत होती, पण तो काही सांगायला तयार नव्हता. शेवटी त्याने सांगितलं की हे रेखासाठी योग्य औषध नव्हतं. मी हेच औषध तिला गिफ्ट करणार होतो, पण मी एक योग्य वेळेची वाट बघत होतो. हे औषध काही स्त्रियांसाठीच बनवलं गेलं होतं आणि त्याचीही एक योग्य वेळ आहे. आणि मी याच गोष्टीवर रिसर्च करत होतो की रेखासाठी कोणतं औषध योग्य राहील आणि म्हणूनच मी ते औषध वेगवेगळ्या बायकांना देत होतो, जेणेकरून मला समजेल की माझ्या औषधाचा रिझल्ट कुठपर्यंत आला आहे. मग ते औषध 2 महिन्यांपुरतंच काम करत होतं, कारण की जी कोणी बाई ते औषध घेईल ती फक्त 2 महिनेच बारीक राहू शकत होती. त्याच्यानंतर तिचं वजन आहे असं होत होतं. या सगळ्यामध्ये एक सिनियर डॉक्टरही होते. त्या सिनियर डॉक्टरांना धरूनच भैया सगळे एक्सपेरिमेंट करत होते. पण भैया जेव्हा त्यांच्याकडे गेले तेव्हा ते काही कारणास्तव अमेरिकेला गेले होते आणि त्यांचा कॉलही लागत नव्हता. त्यामुळे भैया खूपच टेन्शनमध्ये होते. भैया सारखं सारखं त्या डॉक्टरांना कॉल करत होते, पण त्यांचा कॉल काही लागत नव्हता.
आणि ते असा विचार करत होते की ज्यावेळेस आपण दुसऱ्यांसाठी खड्डा खोदतो त्यावेळेस आपल्याला एक ना एक दिवस त्या खड्ड्यामध्ये पडावंच लागतं. आता माझंही वजन आधीसारखं झालं होतं आणि भैयाने आता ठरवलं होतं की आजपासून तो ते औषध कोणत्याही स्त्रीला विकणार नाही. आता त्याच्याकडे खूप मागणी येत होती त्या औषधासाठी, पण तो सर्वांना नकार देत होता. एक दिवस मी क्लिनिकमध्ये गेले आणि ते औषध घरी आणून भैयाला सांगितलं की भैया, तूच या औषधाचं काय करायचं ते कर. मग त्याने ते सगळं औषध उचललं आणि कचऱ्याच्या गाडीमध्ये फेकून दिलं. भैयाला असं वाटत होतं की जे काही झालं त्याला फक्त भैया जबाबदार आहे, म्हणून तो माझ्याशी बोलणं टाळत होता. पण तसं तर माझ्या मनात बिलकुलही नव्हतं. तो माझी माफी मागत मला म्हणाला की रेखा, प्लीज मला माफ कर. मी तुझ्याशीच नाही तर अशा कित्येक जणांच्या बहिणींशी हा खेळ खेळत राहिलो, पण मला तुला जराही दुःख पोचवायचं नव्हतं. पण आता या सगळ्या वागण्यातून तुलाच त्रास झाला, त्याबद्दल प्लीज मला माफ कर. मला माहीत होतं की माझा भैया जे काही करेल ते फक्त आम्हा बहिणींच्या खुशीसाठीच करेल आणि आज त्याने हे सिद्धही केलं होतं. आता तर प्रियाही माझ्यासोबत नीट वागू लागली होती आणि तिनेही माझ्यासोबत जे काही वागली त्याबद्दल माफी मागितली होती आणि मीही तिच्याशी आता नीट बोलू लागले होते. खरं तर हा सगळा माझ्या मनाचा खेळ होता. मी जरी शरीराने मोठी असले तरी मी त्या गोष्टीला खूप डोक्यात घेतलं असल्यामुळे हे सगळं घडलं होतं. आणि राहिला प्रश्न माझ्या लग्नाचा, जो माझ्या नशिबात मुलगा असेल तो मला एक ना एक दिवस नक्कीच मिळेल अशी आशा करून मी देवाकडे प्रार्थना करत होते. या सगळ्यातून मला फक्त एकच समजत होतं की माणूस फक्त शरीराने नाही तर मनाने सुंदर असला पाहिजे, कारण देव आपल्याला बनवताना काही ना काही कमी देतच असतो. पण आपण जर आयुष्यभर त्या कमीला घेऊन बसलो तर आपलं आयुष्य तिथेच थांबेल. त्यामुळे आपण त्या कमीकडे लक्ष न देता आपल्याकडे जे काही चांगले गुण आहेत त्याला समोर ठेवून चाललं पाहिजे.